लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता दहावी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न. मंद्रुप येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचालित लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयात इयत्ता इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. यावेळी इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी गुलाबपुष्प देत दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देत शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त तथा माजी विद्यार्थी नागनाथ चौगुले, तर प्रमुख अतिथी म्हणून माळाप्पा पुजारी, ए पी I Solapur शहर तथा माजी विद्यार्थी आणि प्राचार्य तथा मुख्याध्यापक बसवराज कुमठेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अध्यक्षस्थानी मनोगत व्यक्त करताना नागनाथ चौगुले म्हणाले की, योग्य नियोजन व सातत्याच्या जोरावर स्पर्धा परीक्षामध्ये यश संपादन करता येते, असे सांगून विद्यार्थ्यांना पुढील शुभेच्छा दिल्या. तर प्रशालेचे प्राचार्य बसवराज कुमठेकर सर यांनी आपल्या प्रास्ताविक मनोगतात विद्यालयातील राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची तथा बोर्ड परीक्षेची माहिती देत मान्यवरांचे स्वागत केले व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शिक्षक व दहावीच्या विद्यार्थ्यांचे देखील भाषणे झाल्या. त्यानंतर मानसी कॅम्प्युटरतर्फे दहावीच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना पॅड म्हणून भेट देण्यात आला आणि पुढील शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पर्यवेक्षक मधगोंडा मलकरी सर, श्रीधर टेळे, बसप्पा घाटे, सौ अडवी तोटे मॅडम, महादेव कोले, भुताळ सिद्धगावडे तथा इतर ज्येष्ठ शिक्षक आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील इयत्ता नववीचे विद्यार्थी आणि नववी दहावीचे वर्गशिक्षक तसेच धानाप्पा बगले, राहुल मठपती आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, स्वागत गीत तथा आभार प्रदर्शन उमाश्री गौडगाव, अश्विनी माने, प्रीती स्वामी, साक्षी स ससवडे, ऐश्वर्या बगले, श्रावणी हुक्केरी, वैष्णवी सरसवडे इयत्ता नववीच्या मुलींनी केले आहे.